ब्रेकिंग न्यूज आहे, बदलापूरच्या आरोपीचं वकीलपत्र घेऊ नका, कल्याण वकील संघटनेच्या वतीनं हे आवाहन करण्यात आलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, बदलापूरच्या आरोपीचं वकीलपत्र घेऊ नका असं आवाहन कल्याण वकील संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. बदलापूरमधल्या एका नामांकित शाळेमध्ये एका सफाई कर्मचाऱ्यानं दोन चिमुकल्यांचं लैंगिक शोषण केलेलं आहे. त्याविरोधात काल बदलापूरमध्ये संतापाची लाट उसळलेली होती. रेल रोको करण्यात आलेला होता, त्याचबरोबर बदलापूर बंद सुद्धा करण्यात आलेला होता. आणि आता या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट, बदलापूरच्या आरोपीचं वकीलपत्र घेऊ नका असं आवाहन कल्याण वकील संघटनेनं केलेलं आहे.
पत्र घेऊ नये असा काय सांग?
घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे, घृणास्पद आहे आणि हिंस्र श्वापदाला लाजवणारी घटना आहे. या घटनेचा सर्वप्रथम वकील संघटनेने काल जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे आणि आमच्या वकील संघटनेने असा ठराव केलेला आहे की या आरोपीचं, या नराधमाचं वकीलपत्र कोणीही घेऊ नये आणि त्यामुळे आज आरोपीला सकाळी 10 वाजताच कोर्टामध्ये हजर केलं. आमचे कोणीही वकिलांनी त्याचं वकीलपत्र घेतलेलं नाही आहे. आमच्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.